इंडिया न्यूज महाराष्ट्र पुणे सोलापूर महामार्गावर डुक्कर अचानक आडवी आल्याने पोलीस उपनिरीक्षकाचे चारचाकी गाडीवरील नियंत्रण सुटले आणि गाडी थेट दुभाजक तोडून समोर येणाऱ्या ट्रकला धडकली या अपघातात पोलीस उपनिरीक्षक गंभीर जखमी झाले आहेत सोरतापवाडी तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील अल्फा पेट्रोल पंपासमोर आज पहाटे साडेपाच ते सहाच्या सुमारास ही घटना घडली महेश अंबादास गळगटे राम मंदिर लेन आष्टी जिल्हा बीड असे अपघातात गंभीर जखमी झालेल्या पोलीस उपनिरीक्षकाचे नाव आहे त्यांच्यावर लोणी काळभोर येथील एका रुग्णालयात उपचार सुरू आहेत मिळालेल्या माहितीनुसार गळगटे हे बार्शी पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक या दर्जाच्या पदावर कार्यरत आहेत कामानिमित्त आपल्या चारचाकी गाडीतून ते जात होते आज पहाटे पुण्यावरून सोलापूरच्या दिशेने निघाले दरम्यान सोरतापवाडी हद्दीतील अल्फा पेट्रोल पंपासमोर आले असता अचानक एक डुक्कर आडवे आल्याने हा अपघात घडला आल्याने चालवत असलेल्या चारचाकी गाडीवरील नियंत्रण सुटले आणि गाडी थेट महामार्गावरील दुभाजक तोडून पुण्याच्या बाजूकडे निघालेल्या ट्रकला धडकली या अपघातात गळगट यांना गंभीर दुखापत झाली आहे दरम्यान अपघाताची माहिती मिळताच कदम रुग्णवाहिकेचे वैभव कदम आणि रस्त्यावरील नागरिकांच्या मदतीने त्यांना गाडी बाहेर काढून लोणी काळभोळ येथील एका रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे